सो हे गाईज, कसं काय मंडळी, लुक बघा तुम्ही. सो आम्ही चाललो आता गरब्याला. आता मित्र येतात घ्यायला आपल्याला, तर पटापट जाऊया, कारण का लवकरात लवकर संपला तर परत वाट लागेल. लास्ट टाइम आम्ही गेलो, 10-15 मिनिटच खेळायला भेटलं. सो फास्ट फास्ट जाऊ, मित्र येतोय आपल्याला घ्यायला. गण्या घ्यायला आलाय आता आणि आपण चाललोय आता गण्याच्या गाडीवर. हा हा, नाही नाही बा, बिंदास, कुठं बोलशील तिथं. आता आम्ही पोहोचलो आता, तर आमची दोन माणसं येत आहेत, सो त्यांचा वाट बघू आता. आज जेवण आहे, डायरेक्ट अक्षरशः जेवण आहे. तो तुमच्यासाठी जेवण ठेवलंय, तुम्ही जेवून घ्या पटापट पटापट.
सगळे ब्लॅक आहेत, ब्लॅक.
तो काय निवडून तो जायचं आपण. मजा आएगा,
बहुत मजा करेंगे.
Let's go. तो एक कपल पण भेटला आपल्याला. जोर में गाइस, जोर में. चलो भाई, कपल आमचा पोहोचले आतमध्ये आता. तो चलो, गरबा खेळते. गर्दी एवढी आहे का जागाच नाही कुठे.
आफ्टर गरबा लुक सर्व बघा आता थकलेत पूर्ण. मजा रे. अरे हम लोग अभी घर पे. चल हां, बाय बाय. चल आपण भेटूया आता थोड्याच वेळात. आता आम्ही चाललो घरी. आमची गँग पुढे गेले अँड आता मला वाटतं शिवाय भेटणार आहेत, कारण की हे पुढे गेलेत पोरं सर्व आणि आम्हीच राहिलो पाठी फोटो काढायसाठी. सो फटाफट जाऊया आता. आम्ही आलोय भर रात्री केक घ्यायला. दीपूचा बर्थडे आहे आज. 12, 12:30 वाजलेत आणि केक शॉप ओपन करते तेजल.
सो आम्ही बघ आलेला आहे, कारण हा केक शॉप माहिती आहे मला, कुछ तो है पता झाले.
आम्हाला भेटले आता केक शॉप.
आज आम्ही दीपूचा बर्थडे सेलिब्रेट करायला आलो. सो आमच्या
हा, पाडू नको.
नाही पडणार दीपूचा केक. हे तुझा.
आम्ही केक तर घेतलाय आता आणि उजेडात आहे, उजेडात आहे. हा, दिसत नाहीयेस तू. आता वाजले 12:30 काहीतरी समथिंग. बस बस, त्याला पूर्ण कोंडोशील आतमध्ये.
मला हा केक शॉप बिचारा पडणार नाही.
आता आम्ही कापतोय दीपूचा केक. थांब रे, थांब.
Birthday cake.
Birthday cake. आता पहिले कॅन्डल लावू आपण.
सगळे भेटतो.
आता
हे बुक
Happy birthday to you. Cake खाऊया आपण.
माझी चॉईस मी.
काय चॉईस बीस काय नाही ते काय
ए, मी नाही 6 दिवस पहिलाच लक्षात ठेव, मी 6 दिवस नाही येणार.
नाही.
केक बघा, केक बघा, केक बघा, कचकी.
तू पार्टीचा बोलत. आमचा केक वगैरे कट करून झाला. आता सर्व खूप दमलेत. आता तू खा केक. आता आम्ही जाणार घरी. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एवढं मोठं नाही खाणं जरा.
So bye bye. तो गाईज, आमचा केक वगैरे कट करून झाला आणि जस्ट घरी पोहोचलेलो तेवढा दीपकचा फोन आला आपल्याला की गाडी बंद पडले. सो आता वाजले 2 वाजले आणि आपण चाललो त्याला पिक करायला तिथे कात्रपला पुढे, कात्रपच्या पुढे. सो फटाफट फटाफट जाऊया आणि त्याला पिक करूया, कारण का उद्या परत शूटला पण जायचंय त्यांना पण. सो लवकरात लवकर जाऊया. मालक भेटले तर आमचे बंद गाडीच्या अवस्थेत.
इंजिनचा चेक लाईट येतोय आमच्या ज्युपिटरचा. नवीन गाडी आहे, येऊन आता एक वर्ष झालंय. रात्रीचे आता वाजले 2 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत. गाडी अचानक ब्रेकडाऊन झालेली आहे, कळत नाही काय करायचं ते आता. परत उद्या सकाळी शूटला जायचं आम्हाला. काय कळत नाही, सगळं सिंक्रोनायझेशन चुकलेलं आहे.
सो आता हिला करू टो आपण आणि जाऊया.
लो फ्युएल आला.
सेट होण्याला टाइम लागतोय ना भाई. तू का हलतोय? तू नको हलू ना. अरे थांब ना भाई, ज्युपिटरला आपण मारत नाही कधी. आणि आपली गाडी पिकअप तर दिली तिला. जरा रंगा दिली तिला. खूप कष्टानंतर आम्ही पोहोचलोय मालकाच्या घरी डायरेक्ट.
पोचलोय बाबा, दमलो.
दम.